निर्णय आहे की टोल नाक्याच्या 5 किलोमीटरच्या हद्दीमध्ये, त्रिज्येमध्ये राहणाऱ्या सर्व नागरिकांना, जनतेला, वाहनधारकांना त्या ठिकाणी मासिक पासामध्ये सवलत देण्याचा निर्णय आहे. एकेरी वाहतूक 30 रुपये असेल तर त्याच्या 10 पट म्हणजे 300 रुपये, 300 रुपयामध्ये मासिक पास मिळाला पाहिजे, अशा प्रकारचा निर्णय आहे. आणि गेल्या 2009 पासून सातत्याने हा निर्णय, हा GR या अधिकाऱ्याने दडपून ठेवलेला आहे. आणि या 3 वर्षामध्ये, 3.5 वर्षामध्ये लाखो करोडो रुपयांचा घोटाळा या ठिकाणी झालेला आहे. प्रवाशांची, जनतेची लूट झालेली आहे.
सगळी उत्तरं यांना यांच्याच भाषेत मिळतील. त्या प्रत्येक अधिकाऱ्याच्या घरात जाऊन जाऊन त्यांच्या घरच्यांना प्रश्न विचारणार की तुम्हाला टोलचा त्रास होतो की नाही. तर मला असं वाटतं की खळखटाक केल्याच्या नंतर रिझल्ट लवकर येतो, गांधीगिरीच्या मार्गाने रिझल्ट लवकर येत नाही. हा आता मागच्या काही दिवसा, 8-10 दिवसापासूनचा माझा अनुभव आहे. यांना त्यांना कळतं त्याच भाषेत याच्या पुढे मी धडा शिकवणार एवढं नक्की. मला आत्ता एक गोष्ट कळाली की मुख्यमंत्र्यांनी देखील एक पिटिशन दाखल केली होती टोल बंद व्हावी म्हणून. श्रीनिवास घाणेकर त्यांच्या RTI activist, त्यांच्यासोबत को अप्लिकंट म्हणून eknath shinde आहेत. मला वाटतं एवढ्या कोर्टापर्यंत जाण्याची वेळ आली आणि त्याच्यानंतर आज ते CM असताना त्यांना जर टोल बंद करायची इच्छा नसेल किंवा वाढलेला दर माफ करायची इच्छा नसेल तर मला असं वाटतंय की खोटेपणाचा हा कळस आहे.